नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की राज्यात गुन्हेगारी जास्त वाढत चालली. आधी शरद मोहोळचा भर दिवसा रस्त्यात झालेला खून, आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड यांच्यावरती केलेला गोळीबार किंवा दोन तीन दिवसांपूर्वी फेसबुक लाईव्ह दरम्यान अभिषेक घोसाळकर यांची झालेली हत्या. पण हे असं आत्ताच मोठ्या प्रमाणावर का घडतंय? तर काही जाणकारांच्या मते याचं महत्त्वाचं मुख्य कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लांबलेल्या निवडणुका. तुम्ही म्हणाल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आणि वाढत्या गुन्हेगारीचा काय संबंध? चला तेच तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. जुन्या लोकांना आठवत असेल की सुरुवातीला उद्योगधंदे, कारखाने गावाबाहेर असायचे, ते बघण्यासाठी गावाबाहेर जावं लागायचं. हळूहळू काळ पुढे ढकलत गेला. या काळासोबत गावं मोठी होत गेली, विस्तारत गेली. ती इतकी विस्तारली की जे कारखाने आधी गावाबाहेर होते ते गावाच्या अगदी मध्यभागी आले. आजूबाजूंनी गावं वाढू लागली. मग अचानक सर्वांना या कारखान्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणाची चिंता वाटू लागली. बघायला गेलं तर कारखाने आधी होते तेव्हाही त्यांच्यामुळे प्रदूषण होतच होतं, पण त्याचा इतका त्रास होत नव्हता, कारण तेव्हा ते गावाच्या बाहेर होते. पण आता तेच कारखाने गावात आले, गावाच्या अगदी मध्यभागी येऊन स्थिरावले. त्यामुळे आता त्यांच्यामुळे होणारे प्रदूषण सर्वांना जाणवायला लागले. जे कारखान्यांच्या बाबतीत झालं तेच गुन्हेगारीच्या बाबतीतही घडलं. आधी राजकारणात गुन्हेगारी होतीच, पण ती गावकोसाबाहेर. जसं जसा काळ पुढे ढकलत गेला तस तसा राजकारणाचा व्यास वाढत गेला, इतका की गावाबाहेरची गुन्हेगारी अगदी गावाच्या मध्यभागी येऊन बसली. नुकत्याच घडलेल्या घटना याचंच उदाहरण आहे. यात खून कोणाचा झाला, कोणी केला ते महत्वाचं नाही, मुख्यमंत्री कोण, गृहमंत्री कोण हेही महत्वाचं नाही, कोणता पक्ष सत्तेत आहे किंवा कोणता पक्ष विरोधात यानेही काहीच फरक पडत नाही, कारण प्रत्येक नेत्याचं त्यांच्या पक्षाचं राजकारण तेच असतं. सगळे पक्ष त्यांचे नेते त्याच राजकीय रिंगणात फिरत असतात आणि त्या रिंगणाच्या मध्यभागी जर गुन्हेगारी आलेली असेल तर बाजूच्या रिंगणात फिरणारे बदलल्याने काही फरक पडतो ना. पण एक प्रश्न पडतो, राजकारणाच्या केंद्रस्थानी गुन्हेगारी ही आलीच कशी? या प्रश्नाचे उत्तर शोधण्याआधी आपल्याला थोडं आर्थिक मुद्द्याला हात घालावा लागेल. आपल्याकडे असं झालंय की एकतर आपण राजकारणात असायला पाहिजे असं वाटतं, नसल तर एखाद्या राजकारणाच्या जवळचं तरी असावं असं वाटतं, किंवा राजकारणातील एखाद्या पॉवरफुल नेत्यासोबत आपली ओळख असायला हवी असं अनेकांना वाटतं. असं वाटण्याचं कारण आपल्याकडे पैसे कमवण्याचा, धनप्राप्तीचा सगळ्यात सोपा मार्ग हा राजकारण आहे असं प्रत्येक जणाला वाटायला लागले. एखादा मोठा उद्योगपती असू द्या किंवा गावात एखादी पतपेढी चालवणारा असू द्या, वकील असू द्या किंवा एखादा पत्रकार असू द्या, प्रत्येकाला आपल्या आर्थिक व सामाजिक प्रगतीसाठी राजकारण्यांसोबतची जवळीक महत्वाचीच वाटते. आणि राजकारण म्हटलं की सत्ताकारण आलंच, म्हणजे जो कोणता पक्ष सत्तेत असेल त्याच्याकडे सर्वांचा कल असतो. मग त्यासाठी या पक्षातून त्या पक्षात जावं लागलं तरी पण चालतंय, फक्त सत्ता महत्वाची आणि सत्ताधीशांना हेच तर पाहिजे असतं. त्यामुळे वाढत्या गुन्हेगारीची कोणाला चिंता वाटत नाही. आणि या वाढत्या गुन्हेगारीचं महत्वाचं कारण म्हणजे अनेक दिवसांपासून लांबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आज राज्यात अनेक शहरे आहेत, त्यांच्यामध्ये तीन चार वर्ष झाली स्थानिक लोकशाही यंत्रणाच नाही. मुंबई, नाशिक यांसारख्या अनेक शहरांच्या महानगरपालिका विसर्जित होऊन दोन वर्ष झाली. तुम्ही म्हणाल की sthanik swarajya sanstha नसणे आणि गुन्हेगारी वाढणे याचा संबंध कसा? तर विषय असा आहे की जेव्हा sthanik swarajya sanstha अस्तित्वात असतात, म्हणजे महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या अस्तित्वात असतात, तेव्हा त्यावर नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असे लोकप्रतिनिधी काम करत असतात. स्थायी समित्या असतात, बांधकाम खाती असतात, विशेष सभा असतात, महापौर असतो. हे सर्व असल्यामुळे स्थानिक अर्थचक्र जोरात फिरत असतं.
त्यामुळे येथील लोकप्रतिनिधींकडे फॉर्च्युनर, इनोव्हा क्रिस्टा तसेच चार बागड्यांच्या गाड्याही लवकर येतात. सगळीकडे असतो आनंदी आनंद. पण गेल्या काही वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना झाल्याने या स्थानिक स्वराज्य संस्थांची सूत्रे प्रशासक नावाच्या सरकारी व्यक्तीच्या हातात आहे. प्रशासक हा सरकारी नोकर असल्याने तो सरकारी तालावरच नसणार. म्हणजे ज्या पक्षाचे सरकार असेल त्याच पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना छोटी मोठी कॉन्ट्रॅक्ट मिळणार, बाकीचे बघणार तरी कोणाकडे. सध्या महाराष्ट्रात जे घडतंय ना त्यामागचं हेच एक कारण असू शकतं. म्हणजे विरोधी गटात जो कोणी असेल त्याचं सगळंच बंद करायचं, म्हणजे तो वैतागून आपल्याच पक्षात आला पाहिजे, असं सगळं सध्या घडतंय. गुन्हेगारीचं राजकीयकरण होत आहे. त्या पक्षातला गुंड या पक्षात आला की चारित्र्यवान होतो, त्या पक्षातील मोठा भ्रष्टाचारी या पक्षात आला की स्वच्छ सदाचारी होतो. हे असंच होत राहणार, कारण जी गुन्हेगारी राजकारणाच्या बाजूला होती ती आता राजकारणाच्या अगदी मध्यभागी येऊन ठेपली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.